Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
उत्तरा पोषणं समर्पयामि. हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि. करोत वर्तनार्थे हातामध्ये घ्या. सावकाश वळा.
हो.
करायचं? उत्कटला परिसंभव गडगडले गगन अवनी होत आहे कंपायमान थरथरती नक्षत्रे पदासी जाण प्रगणे सिंहासन. जय देव जय देव जय नरहरिराया जय जय करुणानिधे महाराजा वर्या जय देव जय देव. 21 वर्गे माळा डळमळले कैसी ब्रह्मया वाटे अभिनव चित्तासी चंद्र सूर्य दोन्ही द्रौपदी प्रकाशी कैलासी शंकर सत्य मानवी. जय देव जय देव जय नरहरिराया जय जय करुणानिधे महाराजा वर्या जय देव जय देव. थरथरती जखा सिंहारवतो कृष्ण खेदैसा देश विदारितो अर्धांगी कमलाजा शेषाया तो माधवदास स्वामी हरी शोभतो. जय देव जय देव जय नरहरिराया जय जय करुणानिधे महाराजा वर्या जय देव. खाली तुम्ही पण आरती घ्या. या पाठीमागे.
एक जण घ्या. एक एक घ्या.
ओम श्री खंडन चंदनम दिव्यं गंधादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. करवीरैरजाति कुसुमैः चम्पकैर्बकुलैः शुभैः शतपत्रे च गन्धारे अर्चयत पुरुषोत्तम यथा कालोद्भव पुष्पं समर्पयामि. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम त्रिवेदाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम नारसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेन्द्राय नमः. ओम हरये नमः. लक्ष्मी नरसिंह यजमानस्य कुलदेवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे अलंकारार्थे तुलसी पत्रं समर्पयामि. धूपं समर्पयामि. धूपानंतर दीपं. ओम ब्राह्मणोदमपाने आहार पक्ष भोजन च नैवेद्यं प्रतिगृहीताम्. ओम भूर्भुवः स्वः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सत्यन्तवर्तेन परिषिञ्चामि. अमृतमसि अमृतोपस्तरणमसि. ओम श्रद्धायां प्राणे निविष्ट अमृतं जुहोमि. सोमाविषा प्रदाहाय प्राणाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे स्वाहा. लक्ष्मी देवताभ्यो नमः. महानैवेद्यं.
आली ती बाहेर गेली.
बापूला त्रासच नको म्हणजे.
येतानाच आमचा विषय झाला, म्हणजे आता बापूला प्रदेशावर घ्यायचंय. हा?
चालतंय वरती.
नमस्कार. चंद्रकांत हे मोठे.
आले का?
एकदम बघितलं.
नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. हातावरून पाणी खाली सोडावं. गोविंदाय नमः. हात जोडावेत. 21 वेळा नमस्कार करावा. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अजोक्षयाय नमः. ओम नरसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरये नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. विष्णु विष्णु महाविष्णु प्रभु विष्णु महेश्वर अनेक रूप दैत्यात्म नमामि पुरुषोत्तम. हात पुढं करायचं, तुमचं स्वतःचं नाव सांगायचं.
अमर शंकर साबळे.
म्हणा मोठ्यांदा, मम आत्मनः.
मम आत्मनः.
थोडं म्हणा, मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त पुण्य फल प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी अर्थंच फलप्राप्ती प्रीत्यर्थम कौशिक गोत्र उत्पन्नस्य देवेंद्र शर्मणः यजमानस्य कुलदेवता अखंड कृपाप्रसाद आशीर्वाद प्राप्ती प्रीत्यर्थम महाराष्ट्र राज्ये प्रथम नागरिक प्रीत्यर्थम ब्राह्मण द्वारा संपूर्ण कुलधर्म कुळाचार तथा च लक्ष्मी नरसिंह अखंड कृपाप्रसाद प्राप्ती प्रीत्यर्थम उत्तम आरोग्य तथा च यथोचित मान सन्मान प्रीत्यर्थम ब्राह्मण द्वारा पाणी खाली सोडावा आणि नमस्कार करावा.
मम आत्मनः स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त पुण्य फल प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां त्रिपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी अर्थंच फलप्राप्ती प्रीत्यर्थं कौशिक गोत्र उत्पन्नस्य देवेंद्र शर्मणः यजमानस्य अखंड कृपाप्रसाद आशीर्वाद प्राप्ती प्रीत्यर्थं महाराष्ट्र राज्ये प्रथम नागरिक प्रीत्यर्थं ब्राह्मण संपूर्ण कुलधर्म कुळाचार तथा च लक्ष्मी नरसिंह अखंड कृपाप्रसाद प्राप्ती प्रीत्यर्थं
अभिषेकमहं च करिष्ये तव वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आणि या स्मृत्या सकल विघ्नहर्ता महागणपती प्रियताम. ओम भूर्भुवस्व लक्ष्मी नरसिंह देवताभ्यो नमः. आवाहनार्थे आसनार्थे अक्षरान् समर्पयामि. पदयोः पाद्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. मुख्याचमनीयं समर्पयामि. ओम आपोहिष्ठामयो भवस्थानात् ऊर्जेदधातनाः महिर्णाय कक्षतयो पश्चिमतमोरसस्तस्य भाजेतेनाः कुशतीरिव मातरः तस्मा अनङ्गमामो यस्य क्षयाजिर्वथा आपो जन्यथा च नमः. लक्ष्मी नृसिंहदेवताभ्यो नमः. मलापकर्ष स्नानं समर्पयामि. मलापकर्ष स्नानान्तरेण पयादि पंचामृतैः स्नपयिष्ये. ओम आपोहिष्ठामो आप्यायस्व गौतम सोम गायत्री लक्ष्मी नृसिंहदेवता प्रीत्यर्थं पयस्नाने विनियोगः. ओम आप्या विश्वत सोम वृष्ण्यं भवा वाज्यस्य संगथे आप्याय सुमनिन्तम सोम विश्वे विरंशुभिः भवान शुश्रवस्तव सखावदे सन्ते पयांसि समयन्तु वाजाः. लक्ष्मी नृसिंहदेवताभ्यो नमः. मलापकर्ष स्नानं समर्पयामि. मलापकर्ष स्नानान्तरेण पयादि पंचामृतैः स्नपयिष्ये. ओम भूर्भुवस्वर लक्ष्मी नृसिंहदेवताभ्यो नमः. मलापकर्ष स्नानं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वर लक्ष्मी नृसिंहदेवताभ्यो नमः. पयस्नानान्तरेण दधना स्नपयिष्ये. ओम दधिक्रावण वामदेवो दधिक्रावानुस्तुप लक्ष्मी नृसिंह प्रीत्यर्थं दधिस्नाने विनियोगः. ओम घृतमेमीक्ष घृतमस्योनिर घृते सुतो घृतं वस्य दामः अनुष्वतमावह मादयस्व स्वाहा. कृतं वृषभवक्ष्य हव्यं लक्ष्मी नृसिंहदेवताभ्यो नमः. घृतस्नानं समर्पयामि. घृतस्नानान्तरेण मधुना स्नपयिष्ये. मधुवाचा गौतमो वामदेवो मधुर्गायत्री लक्ष्मी नृसिंहदेवता प्रीत्यर्थं मधुस्नाने विनियोगः. ओम स्वादुतमस्व दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय स्तोवित्रामणे स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पते मधुमापदाभ्यः. लक्ष्मी नृसिंहदेवताभ्यो नमः. शर्करा स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानान्तरेण सिद्धोदक स्नानं समर्पयामि. एकदा नमस्कार करावा. सकल पूजार्थे गंध तुलसीपत्रं समर्पयामि. नमस्कार करावा. नमस्कारं करोमि.
समोर येऊन डिक्लेअर केल्यानंतर ते नाराज आहे असं म्हणणं ते चुकीचं होईल.
गृहमंत्री पदासाठी लांबत चालले असं.
असं काही नाही. ही तुम्ही सर्व मित्रमंडळींनी महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये थोडं का होईना पण चर्चा झाली पाहिजे, सुसंवाद झाला पाहिजे काहीतरी, म्हणून ती चर्चा आहे, परंतु त्या चर्चेला काही अर्थ नाही.
महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी असं वातावरण तयार झालंय की EVM मशीनचा घोटाळा झाल्यासारखं असं जनतेतून असा सूर येत आहे. आपलं काय म्हणणं आहे?
तो जनतेचा सूर नाही. जे चारी मुंड्या चीत झालेले आहेत अशा विरोधकांना स्वतःची आबरू झाकण्यासाठी ते EVM वर आरोप करत आहेत, बाकी काही नाही. आता झारखंडमध्ये त्यांचं सरकार आलं, मग त्यावेळेस त्यांनी EVM मध्ये घोटाळा झाला असं अजिबात म्हटलेलं नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला थोडं यश जास्त प्राप्त झालं, त्यावेळेस EVM मध्ये घोटाळा आहे असं ते म्हटलेलं नाहीत. म्हणजे जेव्हा जेव्हा विरोधकांचं तोंड कलंकित होतं, ते कलंकित तोंड झाकण्यासाठी EVM वर आरोप करायचा ही पद्धत आहे. जनतेमध्ये काही नाही. जनतेने निर्विवाद बहुमत हे महायुतीला दिलेलं आहे.
भारत माता की जय, भारत माता की जय. देवेंद्रजी फडणवीस साहेब, आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सर, आज आपण निरा नरसिंहपूर या ठिकाणी आलेलो आहात. काय मागणी देवाचरणी घेतलेली आहे किंवा काय साकडं घातलेलं आहे?
देशाचे श्रद्धेय पंतप्रधान नरेंद्र अमितभाई शाह यांचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व ऐतिहासिक यश माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्राप्त केलेले आहे. महाराष्ट्रातील महायुतीच्या विजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी ते विराजमान व्हावेत, त्यांच्या हातून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा आणि त्यांना त्यासाठी दीर्घायुष्य लाभावं यासाठी त्यांचं कुलदैवत नरसिंह महाराज यांच्या दर्शनाला आम्ही आलो. दर्शन झालं, अभिषेक झालेला आहे आणि हेच साकडं घातलेलं आहे. महाराष्ट्र सुखी आणि संपन्न व्हायचं असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस साहेबांना संधी मिळावी. महाराष्ट्र मजबूत झाला तर देश मजबूत होईल आणि देश परमवैभवाला जावा हेच स्वप्न भारतातील 140 कोटी लोक घेऊन जगत आहेत आणि हे स्वप्न साकार करायचं असेल आणि मोदींच्या स्वप्नातील विकसित भारत हे स्वप्न साकार करायचं असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस साहेब असले पाहिजे, अशी आमची नम्र भावना आहे आणि याच भावनेने आम्ही या ठिकाणी दर्शनाला आणि साकडे घालायला आलेलो आहे.
महायुतीच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा निवडून येऊनही अजूनपर्यंत सरकार स्थापन झालेलं नाही. नेमकं काय स्थिती आहे?
काही नाही की गठबंधन पक्षामध्ये नेत्यांशी सुसंवाद, मंत्रिमंडळात खात्यांचं वाटप, आगामी धोरण या सर्वांवर विचारविनिमय करून निर्णय घ्यावा लागतो. विचाराने निर्णय घेणं याला वेळ लागतो, अविचाराने निर्णय घेणं कधीही होऊ शकतं. त्यामुळं विचारपूर्वक काम करायचं आहे म्हणून थोडा वेळ लागतोय, परंतु ती वेळ संपलेली आहे. आता 5 डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर दुपारी 1 वाजता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारचा शपथविधी होणार आहे.
शिंदे कुठेतरी नाराज आहेत म्हणून अशा बातम्या येत आहेत काय?
ही अफवा आहे, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः प्रेस घेऊन सांगितलेलं आहे की मी नाराज नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देशाचे गृहमंत्री.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.